ब्लॅक आहे, ब्लॅक में शेड आहे ना, असं शेड आहे, चालेल.
ही चांगली वाटते.
मग काय, हा घे, हीच घे, चांगली आहे.
तर काल मागवलेला मी कसं दिसतंय हे बघा, छान वाटतंय मला तर खूप.
बाहेर स्वतःचे.
मी बोलले माझा हात, मी बोलले माझा हात बीत पकडा, मी उडवली बिडवली तर बोलतं मग गौरांसारखं नवीन बायको, नवीन बायको करणार तुम्ही.
ती चांगली आहे, 750ला चांगली. कोण येड लागले.
तर काल मागवलेला मी कसं दिसतंय हे बघा, छान वाटतंय मला तर खूप मस्त वाटतंय, एकदम कम्फर्टेबल. आणि पर्यंत आहे बघा, पर्यंत आहे, एकदम छान मस्त वाटते. पहिल्यांदा मी असं काहीतरी घालते आणि इथं स्ट्रेचेबल असल्यामुळं ना काय टेन्शन नाही. पाठीमागून सुद्धा बरोबर झालंय, एकदम छान मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात केलेली आहे, आता तयारी वगैरे झालेली आहे बघा, अशीच भांडी घासून घेतली आणि इकडं छोटा बाबू टबमध्ये बसलेला आहे आंघोळी करायला. छोट्या बाबूला आता रोज टबमध्ये पाणी लागतं, जोपर्यंत स्विमिंग पूलमध्ये बसत नाही ना तोपर्यंत तो <laughs> टबमध्येच बसणार, पाऊस पडेपर्यंत.
नाही नाही नाही, थांब ना, तरी पण मी ते
हा काय काय काय
मी स्विमिंग पूल मागवलं होतं ना, स्विमिंग पूल बनवायला सांगितलं होतं बाबांना.
हां हां कुठं कुठं?
ते फार्म हाऊसला.
फार्म हाऊसला? फार्म हाऊसला नाही बनवलं बाबांनी स्विमिंग पूल.
कुठे
स्विमिंग पूल फार्म हाऊसला नाही बनवलं.
नाही बनवले आता, त्याची टाकी बदली असेल,
<laughs>
पाणी तिथे बनलं असेल.
ना बनलं, ना बनवलं. आता रोज असं लागतं या छोट्या बाबूला ना, आमच्या छोटा बाबू आहे ना, यो बसलाय ना टबमध्ये एवढूशा चिटुकला पिटुकला, त्याला नंतर टब लागतंय असा पाण्यात भरलेला. तर याचा आता झालंय स्विमिंग पूल चालू आणि आता बाकीच्या कामांना सुरुवात करते.
माझे किल्ला आहे.
आणि मी पहिली क्लिप टाकली, सोनू गप्पा बस, ते पडलं बघ.
हा, माझी एकली पडली.
आणि मी सकाळी जी क्लिप टाकली ड्रेसची, तर ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
मम्मा मला दाखव ना, हे मम्मा मला दाखव ना, हे बघ, हे देख मम्मा मला दाखव तरी.
काय दाखवू, थांब जरा. तर तुम्हाला ती कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि तुम्हाला मागवायचं असेल तर मागवू शकता. मग बापरे कसं आलंय माया, वेगळं दिसतंय, पहिल्यांदाच दिसायला लागलं असं.
ही बघा मॅडम आलेले आमच्या. बघितला का स्विमिंग पूल? बसायचं आहे का तुला? हा रोज लागतंय आता छोटा बाबू झालाय तो बघ.
अरे तुझ्या स्विमिंग दिसत पण नाही, केवढूसा पाणी आहे.
हे बघ.
तू आण तुझ्या नळातून बोल, तुमच्या नळातून घेऊन ये बोल बोल.
चला.
नळाखालीच बस नाही तर.
अरे अगं गुड्ड्या काल पण. आणि इथं मी घेतलेल्या कोलंब्या साफ करायला कोलंब्या आणलेल्या यांनी सकाळी जाऊन. आणि ही मस्त खाडीची कोलंबी होती, फक्त शेपूट मोडत होते आणि वरचं डोकं. एवढी छान होते ना. आणि जरी मोडलं नाही तर असंच नुसतं लसणावर मीठ मसाला हळद टाकून जरी केलं ना तरी एकदम एकदम नंबर 1 होते. तर आम्ही इथं फक्त हे काढत होतो. मग आईंनी तिला लसूण आणि काय म्हणतात हळद मसाला जसं बोलली त्याच्यावर टाकली. तर माझी अर्धी होईपर्यंत मग आई आल्या, आईंनी थोडीशी साफ केली. मग आम्ही पटापट दोघींनी मिळून साफ करून घेतली. आणि साफ होत नाही खाड्याची कोलंबी, म्हणून त्याचं डोकं आणि शेपूटच मोडायला लागतं. बाकी तर अशी पुरं सालं वगैरे निघत नाहीत. आणि ज्याचे ज्याचे ते काळा धागा असतो तेवढा आम्ही काढून घेतला. तर अजूनसुद्धा होती फ्रीजमध्ये, तर ती आम्ही ठेवलेली संध्याकाळला. तर आजचा बेत होता कोळंबीचं कालवण आणि लसणावरची कोळंबी. आणि मग अशी जेव्हा क्लासवरून आले थोडासा आराम केला, त्याच्यानंतर मग भाकरी वगैरे केल्या. आता 7:45 वाजलेत. आणि मग त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून फॉल बसवायला घेतले. एक साडी आलेली फॉल बेडिंगला, तर मग ती फॉल बसवून घेतली. आता ब्लाऊजसुद्धा पूर्ण झाला आहे, फक्त आता त्याला हुक आणि आई करायचे आहेत आणि थोडेसे हात शिलाई राहिले. आणि हा ड्रेस बदलला आहे मी, कारण आम्ही चाललो चेंबूरला, जरा छत्रीसुद्धा बघायची, पाऊस यायच्या अगोदर म्हणजे आणलेली बरी, म्हणून मग छत्री बघायला जायचं आहे चेंबूरला. बघूया काय भेटतंय काय नाही. असं बघायला गेलं तर बंद असतंय मला वाटतं, आता बंद केले चेंबूरचं जे काय बोलतात त्याला, रस्त्यावर भरतात ना, ते बंद केले. बघूया पर जर असेल तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. हे सुद्धा गेले जिमला आणि जिमवरून येतील तेव्हा 7:30 वाजता. काय झालं? चला आलेला होता मी चेंबूर, सावकाश बघून घ्या. चला चेंबूरला मला वाटतं 1 वर्ष झालं असेल ना,
कोणाला झालं
हा आपण आलोच नाही.
येड लागले काय?
हा मग काय
आलेलो आपण
कशाला कशाला आलेलो? नाही नाही, काय पण पकवतात.
जर फटाफट काय घ्यायचं ते घे. माझा पोरगा सोनू बिचारा एकटा आहे घरी.
अरे बाबा, किती पोराची चिंता.
मग
हा, असं असल्यावर तोंडाकडे बघत नाही घरी. आणि आता अरे बाबा, आणि मी नसल्यावर तुम्ही घेताय का?
तू असतेस ना काळजी घ्यायला, तू असतेस ना, मला टेन्शन हा.
काय बोलायचं ना बाबा बाबा. मी तर मला वाटतं एक वर्षानंतर आले इकडं आणि बंद पण झालेलं रस्त्यावरच. आता बघूया चालू आहे की नाही आहे. छत्री घ्यायची, छत्री आवडला तर ड्रेस सुद्धा, टॉप वगैरे.
त्याला सगळे इथं उभे होते.
बसलेत वाटतं आहे ना, बसलेत ना रस्त्यावरचे. इकडचं नाही तिकडं. रेनकोट आले तर रेनकोट आहे गौरांशला. अरे इकडं नको, चला तिकडून बघू येऊ.
उतर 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 उतर.
इकडं दिसला तर इकडंच घेतलं. हा नको, तिकडं पण जायचं आहे. हा
तिकडंच जायचं डायरेक्ट.
कुठं मग?
हो छत्री बघ, छत्री बघ.
छत्रीच, मग छत्रीच आहे इकडं.
पहिला बघून घे, बघून घे, छत्री बघून, छत्री बघून घे. चल.
हा
ही चांगली होती. हा अरे हे त्यांचा टॅग लावलेला आहे.
तिकडं बघून येऊ आपण, मग इथे येऊ.
ठीक आहे ना, त्यांचा टॅग लावला.
चला.
होय.
मी बोलले माझा हात, मी बोलले माझा हात बीत पकडा, मी उडवली बिडवली तर आता बोलता मग गौरांसारखं नवीन बायको, नवीन बायको करणार तुम्ही.
ती चांगली आहे. 750ला चांगली. कोण येड लागले? एकटा जीव सदा शिव. कशाला लग्न बिग्न करतोय मग?
एकटा जीव,
हा मी आणि पोऱ्या रोज डोला खाऊ.
दोन जीव, दोन जीव.
पण तुझी रोज आठवण येणार म्हणाले.
बघितलं म्हणजे मेलो नाही काय नाही. आणि आताच
मग असं काय झालं, माणूस जन्माला आला तर मरायला. मी मेलो तर उद्या.
कसं कसं जगणार ते बघा.
अरे पण अचानक समजा मी नाही, रस्ता बंद झाला, माणसाचा काय भरोसा आहे का?
हे रस्त्यावर काय नाही हो.
समजा मी उद्या मेलो, गेलो गाडी खाली, मग कसं तुझं माणूस आलाय.
चला बंद करा, मरण्याचा विषय बंद करा.
माझ्या आवडीचा विषय आहे.
हा
नाही आहे यार, काय
छत्र्या बघा इथं काय लावलंय.
पेटीकोट.
आणि रस्त्यावरच बंद आहे, रस्त्यावरच दुपारी लागतं, आता बसत नाही रात्रीचं असं वाटते. बघूया तरी थोडंफार थोडंफार असेलच, दोघं तिघांनी उघडलेलं. तर बघूया कोण भेटते तो. पहिलाच बघायचे छत्री. छत्रीचे पैसे आणलेत ना?
हा 500 रुपये ना आहेत.
हा आहेत, लावलेत बाहेर थोडेफार थोडंफार.
500 रुपये आहेत.
चला.
त्यांचं पैशाचं नको टेन्शन घेऊ, शेट आहे मी.
हा बाहेर लावलाय, पण हे जुना मला वाटतं.
नाही रे.
ये.
घागरे का कपड़ा है क्या? अच्छा, कैसा है? कैसा है? अच्छा,
ब्लॅक आहे, ब्लॅक में शेड आहे ना, असं शेड आहे, चालेल.
ही चांगली वाटते.
मग काय, हा घे, हीच घे, चांगली आहे. ऑरेंज शेड चालेल त्याच्यामध्ये.
बघू हा.
देऊ पैसे?
छान आहे.
हा म्हणाले चांगले आहे.
मोठी आहे ना पण बघा
हाय हाय, नॉर्मल रेंज जेवढी पाहिजे तेवढी आहे.
घ्या.
ग्रीप असेल तीच घे.
हा
डायरेक्ट
पावसाळीचे बॉल. ही अशी बघू का? shoes मध्ये बघू.
बघ ना, उचल ना आता.
नाही वो परत सैल होणार ना घालून घालून.
पैर तो बराबर है ना मैडम, ज़्यादा छोटा लिए तो पैर उंगली फोल्ड हो जाएगी फिर.
बरोबर आहे.
पिशवी पकडा जरा, मी दाखवते घालून.
कसली पाहिजे?
ही पण छान वाटते, मला आवडते माहिती आहे. ही पण छान आहे. अजून कोणती बघितलेली? ही छोटी होते मला.
छोटा होएगा वो.
छान चप्पल आहे. इकडं ना, इकडं पुरं shoes शूजच भेटते. पहिला तर खूप गट्ट्या असायचा पुरा असा. हे बघा, इथून हा टॉप घेतलेला मी, ह्यो घातलाय तो. इकडं आहे फ्रूट मार्केट. काय काय आहे बघा फ्रूट. हे काय आहे बघू काय आहे?
नाही, करवंद, करवंदच आहेत ना.
अशी कशी दिल्लीची, दिल्ली करवंद बोलले. फळं बघा फळं. आपला होता ना जे याचा झाड
हा,
मस्त मस्त. लिची, लिची आले. तुम्ही आणलीच नाही लिची कधीपासून.
तिची वजनावर असेल इथं.
ते बांधलंय ना तसं असेल.
हा,
एवढी आता हे यांच्यासाठी बघायला लागलेत जरा,
फक्त बघतोय.
बघतात नुसते. होडी चप्पल बघतात, होडी चप्पल, होडी shoes. माझं तर झालंय, आता यांचं चाललंय.
ते घाण होऊन.
आल्यानंतर आता बसलो मी जेवायला. मस्त कोलंबी रस्सा आणि अंडा.
तर आता ना आम्ही जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासून झाले. वाजले आता 10:45. आज पहिल्यांदा मी एवढं लेट जेवले असेल. आणि गौरांची सुद्धा आंघोळ झाले, त्याने तो सुद्धा झोपायला आता घेतलाय मी. आणि गौराशने एवढा वैताग दिलाय ना, म्हणजे सारखा उठला सुटला तिकडे जाते मित्राकडे त्याच्या. एकदम डोक्याची पुरी वाट लावली माझ्या, असं झालंय आज. तर काय सांगू, तर मी जी शॉपिंग केली ते तुम्ही बघितली हा सुद्धा आहे, पण ती थोडीफार मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल. आता टाईम नाही, कारण आता 10:45 वाजलेत. उद्या मी नक्कीच दाखवेल तुम्हाला. काय आणलं नाही, 3च वस्तू आणल्या तर त्या दाखवेल मी. आणि किती महिन्यातनं गेलो असेल मी, मला वाटतं वर्षातनं गेलो मी, तरी पण म्हणजे आता सगळं उठवलेलं, जसं मी पहिला पण बोलले, तरी थोडंफार थोडंफार होत्या. आणि चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि बाय बाय, गुड नाईट.